पण बारा वर्षाच्या शिवबाराजांना पिता शहाजीराजे काय देतायत जाताना? स्वतः शहाजीराजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या या पुत्राच्या हातावर दिली. ही नुसती मुद्रा नव्हती, आपल्या पुत्रासाठी दिलेलं स्वप्न होतं, आपल्या पुत्रासाठी दिलेलं ध्येय होतं, आपल्या पुत्रासाठी दिलेली महत्वाकांक्षा होती. काय होतं मुद्रेत? प्रतिपच्च चंद्ररेखेव मुद्रा वर्धिष्णु विश्ववंदिता शहसुनो शिवजातस्य मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय? प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. कोण विश्वास आहे पुत्राबद्दल? कोण खात्री आहे? अजून पुत्र बेंगलोरातच आहे, महाराष्ट्रात यायचेत राजे, स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे आणि त्याच्या आधीच पिता शहाजीराजे सांगतात, खात्री आहे तुम्ही राज्य उभा करणारच, तुमचं राज्य प्रतिपदेच्या कलेप्रमाणे वाढणारच, ते विश्वाला वंदनीय होणारच. कोण खात्री? शहाजीराजाने असं नाही विचारलं जमेल का?